सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी जय हो भारत की जय पीएम के वो सुनिए भारत माता की जय जय भारत की जय जय हो देख लिया जरा एक कार्यक्रम आरे जय जय शिवाजी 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 दिवसेंदिवस जी, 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 जी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करण्याकरता सकाळी हिंदू समाज आता एकत्र झालेला आहे मी या निमित्तानं आपल्याला आवाहन करतो सर्व हिंदू बांधवांना येणाऱ्या काळामध्ये अशा नरोधामांना खेचून काढण्याशिवाय पर्याय नाही आणि आमची प्रामुख्याची जी मागणी आहे की अशा दिहाती प्रवृत्ती करणाऱ्या महाराष्ट्रातील नव्हतं देशातील सबंध महापुरुषांबद्दल पण ते, ते, ते दि महापुरुष पद्धतीनं वागणूक किंवा त्यांच्याबद्दल आपण शब्द किंवा विटंबना जर केली तर त्याला दहा वर्षाची कारावासाची शिक्षा महाराष्ट्र राज्याने माध्यमातून आम्ही गृह राज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करतो छत्रपती शिवाजी महाराज की आज खऱ्या अर्थाला पाहायला गेलं तर संपूर्ण हिंदुस्थान नव्हे तर महाराष्ट्र जर दुर्दैव आहे कारण छत्रपतींची विटंबना होते आणि महाराष्ट्रातले आम्हाला रस्ते बंद करावे लागतात हे छत्रपतींनी हा जो सिंधु स्वराज्य निर्माण केला हा पाकिस्तान बांगलादेशमध्ये नव्हता तर हा महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानामध्ये होता आणि हिंदुस्थानमध्ये आमची प्रत्येक आई बहीण ही सुरक्षित राहावी म्हणून त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज मावळे यांनी बलिदान दिलं आणि एवढं सर्व तुमच्या सर्वांसाठी खोटं महाराज लढले आणि तरी देखील एक जिहादी पठाण या पुण्याच्या हडपसरमध्ये महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक करतो हे निंदनास्पदे अपमानास्पदे हा अपमान आम्ही सहन केला जाणार नाही आणि एवढं म्हणजे आज सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय की त्या ठिकाणी एक तरुण घेऊन जिहादी विचारांचा तो महाराजांच्या मूर्तीची दगडफेक करतोय आणि एवढं होऊन देखील त्या ठिकाणी पोलीस प्रशासन त्या वृत्तीला त्या ठिकाणी मनोरुग्ण ठरवतो पण लक्षात ठेवा मी प्रशासनाला देखील आवाहन करतो जर अशा वेळेस अशा व्यक्तीला तुम्ही मनोरुग्ण ठरवाल तर प्रत्येक घरातून हिंदुत्ववादी जर मनोरुग्ण बाहेर पडला तर लक्षात ठेवा पाकिस्तान नाही बांगलादेश पण चालू ठेवण्याची ताकद त्या मनोरंगा हिंदुत्वामध्ये असेल छत्रपती शिवाजी महाराजांनी दगडफेक कदापि सहन केली जाणार नाही आमचा प्रशासनावरती या सरकारवरती पूर्णपणे विश्वास आहे सर्व काही त्या पठाणाला दहा वर्षांनाही त्याला फासावरती द्यावं या आमची त्यासाठीच आम्ही आज रस्ता रोखं घेतलेला आहे या पठणावरती कठोरातली कठोर कडक कारवाई करावी आणि जर केली नाही तर लक्षात ठेवा आम्ही प्रत्यक्षामध्ये त्यासाठी आहोत छत्रपतींचे शिवपाईक आहोत ते शिवशंभू रक्त आमच्या रक्तामध्ये आहे आणि आम्ही त्याला ठोक त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही म्हणजे विनंती आहे प्रशासनाला की प्रशासनाने त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी जर झाली नाही तर फक्त आणि फक्त आज एन एच फोर हायवे साताऱ्यातला बंद झालेला आहे पूर्णपणे सातारा जिल्हा बंद करायला वेळ लागणार नाही आणि लक्षात ठेवा जर हे प्रकरणावरती जर कारवाई झाली नाही तर कोणाला बंद करायची वेळ नाही प्रत्यक्षात प्रत्येक सातारकर हा हिंदुत्वा जे आहे हे हिंदुत्वाचा सातारा आहे हा सातारकर स्वतः सर्व सातारा बंद करते त्यामुळे शेवटची विनंती करतो प्रशासनाला आणि पोलीस प्रशासन सरकारला विनंती करतो की आपण त्या जहादी पठाणाला त्या कठोरातल्या कठोर कारवाई करावी असे लांडेचा आमच्या मार्गावर हल्ले करत असेल आम्ही खपूर घेणार नाही असे किती अकबर खान येऊन गेले ते फाडले त्या मातीने आणि ह्या असे जर कोणी पुन्हा सय्यद बंडा घुमतील तर सय्यद बंडा पुन्हा मातीमध्ये या प्रतापच्या पायथ्याला आम्ही पुन्हा कबर खोदल्याशिवाय एवढंच सांगतो सरकारला विनंती करतो की आमच्या सर्वात तरुणांचा जो का आक्रोश आहे तो आक्रोश पोलीस प्रशासने आणि सरकारने समजून घ्यावा एवढीच विनंती करतो धन्यवाद बहुजन इतर सुखाय आहे याप्रमाणे हा भारत देश चाललेला असतो या देशामध्ये The yeah. जे सर्व धर्मातील विविध जे राष्ट्रपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांचा अवमान वारंवार होत आहे आणि राज्य आणि केंद्र सरकार यावर कोणत्याही प्रकारची गांभीर्याची भूमिका घेत नाही आणि एखादी व्यक्ती विटंबना करत असताना ती मनोरुग्ण आहे असं डिक्लेअर करून मोकळे होते तर ही बाब ह्या देशातील कोणताही नागरिक सहन करणार नाही या देशामध्ये देश छत्रपती शिवाजी महाराजांनी बाबासाहेबांनी लोकशाही निर्माण केलेली आहे आणि जर त्यांचे अवमान केले जातील वारंवार ते कपून घेतल्या जाणार नाही आमची केंद्र आणि राज्य सरकारला एकच विनंती राहील की अशा मनोरुग्ण असून सर्वसामान्य कुणी असू की जो हे थोर महापुरुषाची विटंबना करेल त्याच्या विरुद्ध त्याच्याविरुद्ध कायदे लागू करावे दहा वर्षापेक्षा जास्त शिक्षा दे विना जामीनमध्ये दाखल कराव्यात मनोरुग्ण व्यक्तींना शिक्षा करण्यात याव्यात अशी आमची मागणी राहील आणि आज या ठिकाणी सातारा या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व बहुजन दीनदलित गोर गरीब सर्वसामान्यांनी जे छत्रपतींना मानतात मानतात अशा व्यक्तींनी रास्ता रोखे केलेला आहे आणि ह्या रस्त्या रोख्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जो त्रास झालेला आहे त्याची मी दिलगिरी व्यक्तो सातारा पोलिसांनी सुद्धा या बाबतीत चांगले समाजाची भूमिका घेतलेली आहे त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो परंतु यापुढं तीव्र जर आंदोलन ह्या देशात राज्यात जिल्ह्यात व्हायला नको असेल तर जिल्हा प्रशासनाने आमच्या भावना आमच्या बहुजन समाजाच्या भावना हिंदुत्वाच्या भावना केंद्र आणि राज्य सरकारकडून मांडाव्यात आणि आता येणाऱ्या हिवाळी अधि पावसाळ्या अधिवेशनामध्ये यामध्ये चांगल्या पद्धतीचा एक शासन निर्णय करावा की अशा मनोरुग्णाला कोणत्याही प्रकारचा जामीन मंजूर करण्यात येऊ नये आणि जर असे जामीन मंजूर केले तर यापुढं शिवसैनिक असू भीमसैनिक असू किंवा या, या, या देशातील जो छत्रपतीला मानणारा वर्ग आहे तो अशा मनोरुग्णाला निश्चितच एक राहणार नाही याची दक्षता घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाय जय शिवाजी